नमस्कार मित्रांनो, मी आझाद आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या पुढच्या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. प्रतीक्षित होतो आम्ही भरपूर दिवस झाले या टूरचा. टूर आहे आपल्या शेजारील कंट्री म्हणजे नेबर कंट्री Nepal ची. जवळपास बारा दिवसाचा प्लॅन आहे. भरपूर काही फिरणार आहोत. काठमांडू आहे, पोखरा आहे, त्याच्यानंतर मुक्तीनाथ, घांद्रुक विलेज आहे, त्याच्यामध्ये जनकपुरी आहे आणि नंतर मग रिटर्न आहे. बारा दिवसाची जर्नी आहे. ब्लॉग तुम्ही Exploring Milesवर नक्की बघू शकता. आता आमची फ्लाईट आहे अकरा वाजता, अकरा पंचवीसची, पण आम्ही आलेलो आहोत एअरपोर्टला साडेसात वाजता. मी शेअर करतो यासाठी आपल्याजवळ की काही इम्पॉर्टंट ज्या टिप्स आहेत त्या आपल्याला माहिती असाव्यात. जेव्हा आम्ही एअरपोर्टला एंटर करत होतो आतमध्ये, त्यावेळी शक्यतो आपण आधार कार्ड कॅरी करतो, पण आधार कार्ड आमचं चाल रिसीव्ह नाही केलं त्यांनी, परमिशन नाही मिळाली आधार कार्डला, तर आम्हाला इलेक्शन कार्डवरती म्हणजे वोटर I डीवरती आम्हाला आतमध्ये सोडलेलं आहे. तसं तुम्ही बघितलं तर पासपोर्टची आवश्यकता नाही लागत Nepal ला जायला आपल्याला. त्याच्यानंतर आमचं लगेज क्लिअर झालं आणि सिक्युरिटी चेकिंगला आम्हाला प्रॉब्लेम होता ड्रोनचा. तर आम्ही आधी चौकशी केली होती, तर ड्रोन जो आहे तो आम्हाला असं सांगितलं होतं की तुमचा जो लगेज आहे त्याच्यामध्ये ड्रोन बॅटरी डिसमेंटल करून ड्रोन फक्त पाठवायचा लगेजमध्ये आणि बॅटरी जे आहे ते तर तुम्ही केबिन बॅगमध्ये घेऊन बसू शकता. परंतु आम्ही प्रयत्न केला ड्रोन आमच्यासोबत केबिन बॅगमध्ये जायला, तर ड्रोन केबिन बॅगमध्ये आलं आमचं, त्यामुळे काही कुठे प्रॉब्लेम नाही झाला आम्हाला. त्यामुळे जर आपण ट्रॅव्हल करणार असाल आणि ड्रोन असेल आपल्याकडे तर आपण सिक्युरिटी चेकिंगला सोबत ड्रोन ठेवू शकता, म्हणजेच केबिन लगेजला तुम्ही ड्रोन ठेवू शकता. आता आलो आहोत आम्ही बर्गर किंगला, पेट पूजा करणार आहोत, कारण की घरातून सकाळी सहा वाजता निघालो आहे आणि आत्ता फ्लाईट आहे अकरा वीसची. फ्लाईट पोचणार आहे Nepal ला अडीच वाजता, संदेश अडीच वाजता, जवळपास अडीच तासाचा प्रवास आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपल्याला Nepal मधील जे टुरिस्ट प्लेसेस आहेत ते चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर करून त्याची इन्फॉर्मेशन मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, भेटूयात ब्लॉगमध्ये. Nepal ची राजधानी काठमांडूला जाण्यासाठी पहाटे सहा वाजता आमच्या प्रवासाची सुरुवात झाली संदेशच्या घरून, म्हणजेच नेरूळ नवी मुंबई येथून. आम्ही ओला या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे कॅब बुक केली होती. त्या कॅबनेच आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबई येथे पोहोचणार होतो. खूप वर्षानंतर विमानाने प्रवास आणि इंटरनॅशनल फ्लाईट होती, तेही ढगाळ वातावरण आणि भरपूर पडणाऱ्या पावसामध्ये. जसे आम्ही विमानतळावर पोहोचलो त्यावेळी गाडीमधून सामान काढण्याच्या गडबडीत एक अभिमानास्पद दृश्य नजरेस पडले. अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज. त्यावेळी असं वाटलं महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यामुळे एअरपोर्टला चार चांद लागलेत. विमानतळाच्या आवारात प्रवेश केल्यानंतर सगळ्यात पहिले धावपळ झाली ते कशासाठी, तर आम्हा चौघांपैकी किमान दोन लोकांना प्रवासादरम्यान विमानाची खिडकी मिळण्याचं भाग्य प्राप्त व्हावं, म्हणजे कसं प्रवास फळास जाईल व आकाशातील सुंदर दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद करता येतील.
प्रणित आणि माझ्यात तुतूमेमे चालू होती, ड्रोन लगेज बॅगमध्ये टाकावा की कॅबिन बॅगमध्ये घ्यावा. अशातच लगेज बॅगला टॅग लावून बॅग विमानाच्या दिशेने प्रस्थान झाल्या व मनात भीती बसली, पुढे ड्रोनचं कसं होणार. भारतातील विमानतळ व नेपाळी विमानतळ येथे विमान प्रवासादरम्यान आपल्याकडील कॅश एक्सचेंज होऊन मिळत नाही याचं मला तरी कुतूहल वाटलं. कारण प्रश्न होता Nepal ला पोचल्यावर भारतीय चलन कामी नाही आलं तर कसं होणार. आता कसरत होती प्रणितची, ड्रोन सिक्युरिटी चेकिंगमधून व्यवस्थितरित्या पार करून विमानात प्रवासादरम्यान सोबत ठेवण्याची. पहाटेच विमानतळावर आल्याने भूक जोराची लागली होती. मग काय, संदेश शेटने बर्गर किंगमध्ये आजवर न पाहिलेले पदार्थ तोंडासमोर आणले. आमच्या Nepal आणि विमान प्रवास यांच्यावर पावसाने एकंदरीत विरजण घातलं होतं. अशातच एअरपोर्टला लवकर आल्याने आम्हाला जवळपास तीन चार तास विमानात बसण्यासाठी वाट पाहावी लागली. ठरलेल्या वेळेनुसार म्हणजेच बरोबर अकरा वाजून पंधरा मिनिटांनी आम्हा लोकांना विमानात बसण्यासाठी ग्राउंड स्टाफकडून अनाऊन्समेंट करण्यात आली. त्यातच प्रणितचं असं काही म्हणणं होतं.
संदेशला घेता म्हणजे आम्ही काय येडे आहोत का? आम्ही पण त्याच विमानाने येणार आहोत. आम्ही काय ग्राउंड स्टाफ आहोत का इथे एअरपोर्टला?
Nepal चं मुख्य आकर्षण पशुपतीनाथ आणि मुक्तीनाथ मंदिर पाहायला मिळणार हाच विचार करून खूप आनंद वाटत होता. तशी Nepal ला जाण्याची माझी दुसरी वेळ. सन दोन हजारमध्ये आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत सहभागी होण्याकरता मी काठमांडू व पोखरा येथे गेलो होतो. विमानात बसताना निराशा होती ती म्हणजे संदेश, प्रणित आणि विवेक हे सगळे माझ्यासोबत बसणार नव्हते. आम्हा सगळ्यांची बसण्याची व्यवस्था वेगवेगळ्या रांगेत होती. खराब हवामानामुळे विमान जवळपास पंचेचाळीस मिनिटे उशिरा उड्डाण करणार होते. शेजारी बोलायला कुणीच नव्हते, त्यामुळे वेळ जाता जात नव्हती. सुमारे बारा वाजता विमानाने अवकाशात झेप घेतली आणि अखेर प्रतीक्षा संपली. तसं पाहिलं तर पावसामुळे आजूबाजूचा परिसर व मुंबई खूप सुंदर दिसत होती, परंतु ढगांच्या कुशीत प्रवेश केल्यावर फक्त निराशा होती, कारण विमान अवकाशात स्थिरावल्यावर खाली असणारं निसर्ग सौंदर्य आमच्या दृष्टिक्षेपापलीकडे होतं. सुमारे पंचेचाळीस मिनिटं उशिरा उड्डाण घेऊनसुद्धा पायलटने विमान फक्त दहा मिनिटे उशिरा पण अगदी वेळेवर काठमांडू येथे पोहोचवले. आता दिसणारा काठमांडू शहराचा नजारा व्हिडिओमध्ये डोळ्यांना सुख देणारा असेलही, पण खराब वातावरणामुळे त्या आधीची दहा पंधरा मिनिटे अगदी मनात धडकी भरवणारी होती. आम्ही सुखरूप त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ काठमांडू येथे पोहोचलो याचा विचार करून फार आनंद झाला, कारण आमच्या Nepal टूरच्या वीस दिवस आधी काठमांडू विमानतळावर नेपाळी एअरलाइन्सच्या विमानाचे अपघात झाले होते. त्यामुळे Nepal येथील विमान प्रवासावर एकंदरीत आमच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता.
विमानातून बाहेर निघाल्यावर प्रवासाबद्दल जे काही नकारात्मक विचार होते त्याची सकारात्मक जागा घेतली विमानतळाच्या वातावरणाने. एकंदरीत बघायला गेलो तर Nepal च्या विमानतळाला चारही बाजूने डोंगरांनी वेढले आहे आणि अशातच निरभ्र आकाश हा नजारा डोळ्यांना सुखावणारा होता. काठमांडू विमानतळ इमारतीमध्ये प्रवेश केल्यावर आपल्यासमोर भगवान गौतम बुद्ध यांचा पुतळा व Nepal भगवान बुद्ध की जन्मभूमी नाव दर्शनी भागात पाहायला मिळते. विमानतळावर विशेष बाब म्हणजे इमिग्रेशन काउंटरला पासपोर्ट आणि व्हिसा चेकिंग वेळी परदेशी नागरिक, नेपाळी नागरिक व भारतीय नागरिक असे तीन वेगवेगळे विभाग आहेत. आपण इलेक्शन कार्ड दाखवल्यावर आपल्याला पासपोर्ट का आणलं नाही याबद्दल इमिग्रेशन काउंटरला दबाव देऊन विचारणा केली जाते. यावर आपलं एकच उत्तर कायम असावं, भारत और Nepal सिस्टर कंट्री है, इलेक्शन कार्ड चलता है. लगेज ताब्यात घेऊन प्रणीतच्या चायनीज नमस्काराने आम्ही पुढे प्रवास सुरू केला हॉटेलच्या दिशेने. विमानतळातून बाहेर पडताना आपल्याला विदेशी मुद्रा बदलून घेण्याचे काउंटर दिसतात, पण तिकडे जाऊ नका, तेथे भारतीय चलन बदलून मिळत नाही. मोबाईल सिम कार्ड घेताना कृपया एनसेल कंपनीचे सिम कार्ड एअरपोर्टवरून खरेदी करा. एमसेल कंपनीच्या उपलब्ध असलेल्या डाटा प्लॅनपैकी भारतीय चारशे पन्नास रुपयात सिम कार्ड व पंधरा जी बी डाटा पंधरा दिवसांकरिता असा प्लॅन आपल्यासाठी Nepal प्रवासादरम्यान उपयुक्त ठरू शकतो.
तर मित्रांनो, आपण आता Nepal मध्ये काठमांडू एअरपोर्टला आलेलो आहोत. इमिग्रेशन झालेलं आहे, बॅग आम्ही स्वतःच्या घेतलेल्या आहेत. तर प्रत्येकाला फ्लाईटचा काय एक्सपिरियन्स आहे तो एकदा विचारूया. आझाद, काय होता तुझा फ्लाईटचा एक्सपिरियन्स?
फ्लाईटचा एक्सपिरियन्स फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस भरपूर होता मुंबईमध्ये, त्यामुळे जेव्हा फ्लाईटने टेक ऑफ घेतला त्यावेळी ढगांमध्ये गेल्यानंतर असं घाबरल्यासारखं झालं. भरपूर वर्षानंतर बसलो होतो फ्लाईटमध्ये. आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण जर्नीमध्ये म्हणजे फ्लाईटच्या इथपर्यंत काठमांडूला पोहोचेपर्यंत ओव्हरऑल सगळं ठीक होतं, पण त्याच्यानंतर जेव्हा काठमांडूमध्ये आलो तेव्हा क्लायमेट इतका खराब होता वरती, फ्लाईट लिटरली म्हणजे असं वाटत होतं बैलगाडीत बसलोय, फ्लाईट अशी जोराजोरात हालत होती. आणि जसं जसं खाली यायला लागलो तसं तसं क्लायमेट क्लिअर व्हायला लागलं आणि काठमांडूचा व्ह्यू तुम्हाला तुम्ही बघितलेलाच आहे. एकंदरीत माझा तरी हा अनुभव आहे. बाकी संदेश आणि यांचा अनुभव काही वेगळा नसेल एवढं मला पण वाटतंय, पण संदेश भरपूर ट्रॅव्हल करतो त्यामुळे काय संदेशला तेवढा फरक नाही पडत आहे, पण ओव्हरऑल भीती वाटली. काठमांडूला पोहोचलो, एअरपोर्टवरून अर्धा पाऊण तासपेक्षा जास्त लागले, म्हणजे एक तास जवळपास चेकआउट करायला. आणि करन्सी एक्सचेंजसाठी आम्ही गेलो होतो. इंडियन करन्सी इकडे एक्सचेंज होत नाही, म्हणजे मुंबई एअरपोर्टला पण नाही आणि काठमांडू एअरपोर्टला पण करन्सी एक्सचेंज झाली नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आपण जर येत आहे काठमांडूला किंवा Nepal ला तर आपण हंड्रेड रुपीच्या पटीत जे आपली कॅश आहे ती बाळगासोबत, म्हणजे इकडे इंडियन करन्सी चालते. फायनली गाडी मिळाली आहे.
सुदानबाई आहेत सोबत. सुदानबाई हाय. आतमध्ये आम्हाला एअरपोर्टला नेपाळी हजार रुपये सांगत होते, म्हणजे जवळपास इंडियन आपले सातशे रुपये झाले. पण एअरपोर्टवरून फक्त पन्नास मीटर बाहेर आल्यानंतर आम्हाला इंडियन पाचशे रुपयामध्ये गाडी मिळालेली आहे. गाडी सिडानमध्ये मिळाले.
टेस्ला.
जसं जसं हॉटेलच्या दिशेने आम्ही पुढे जात होतो, काठमांडूचं वातावरण आणि रस्ते खूपच भारी वाटत होते. काठमांडू शहरात सिग्नलच्या अद्ययावत प्रणालीचा सर्व ठिकाणी वापर न केल्याने ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणात होते, पण बऱ्यापैकी ट्रॅफिकला शिस्त आहे. सुमारे एक तासानंतर आम्ही विमानतळाहून ठरलेल्या ठिकाणी म्हणजेच हॉटेलला पोहोचलो. हॉटेलचा प्रांगण आल्हाददायक होता. संदेश हॉटेलच्या केअरटेकरसोबत राहण्यासाठीच्या रकमेबाबत तडजोड करण्याचं काम करीत होता. अखेर भारतीय पंधराशे रुपयांमध्ये आम्हाला चौघांना राहायला एक रूम मिळाली. मित्रांनो, आपण Nepal टूर करण्यास इच्छुक असाल व त्याबाबत काही समस्या असल्यास आपण मला कमेंट करू शकता किंवा इंस्टाग्रामवर डी एम करू शकता. मी नक्कीच आपली मदत करण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढील व्लॉगमध्ये म्हणजेच काठमांडू प्रवास वर्णनामध्ये. तोपर्यंत आमच्यासोबत जोडून राहा. त्याकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा, व्लॉग आवडल्यास व्लॉगला लाईक करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.